वॉर्ड क्रमांक अठ्ठावीस मधून शिवसेना भाजपा महायुतीच्या उमेदवार वृषाली हुंडेरे हुंडारे हुंडारे कुठे गेले? यांच्या प्रचार सभेत उपस्थित आमदार अतुल भातखळकरजी, आमदार प्रकाश सुर्वे, आपले पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे चेअरमन शिरीष कदम, सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने लाडक्या बहिणी आहेत माझ्या इकडं, लाडके भाऊ आहेत, पैसे चालू आहेत ना, काही लोक बंद करायच्या चक्करमध्ये आहेत, पण तुम्हाला मी सांगतो, लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि आणखी तुम्हाला दोन गिफ्ट आम्ही दिले आहेत लाडक्या बहिणींना. एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत आहे ना, तसे बीएसटी मध्ये पण पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला. आणि ज्या बहिणी आमच्या छोटा मोठा व्यवसाय करतील त्यांना पाच लाखापर्यंत विदाऊट इंटरेस्ट बिगर व्याजी कर्ज देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी तुम्हाला सांगत होतो ना की आमच्या लाडक्या बहिणींना फक्त आम्ही या पंधराशे रुपयावर ठेवणार नाही, लखपती आम्हाला झालेलं बघायचं आहे. हा आम्ही शब्द पूर्ण करून दाखवणार. Devendra जी आम्ही दोघांनी मिळून ठरवलेलं आहे, या मुंबईचा विकास परिवर्तन घडवायचं आहे ना, बदल घडवायचा आहे, खड्डेमुक्त मुंबई करायची आहे, प्रदूषण मुक्त मुंबई करायची आहे, ट्रॅफिक मुक्त मुंबई करायची आहे, भ्रष्टाचार मुक्त मुंबई करायची आहे, करायची आहे ना. त्यामुळे गेले अनेक वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी या मुंबईला मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेला, त्या मुंबईकरला परत आणायचं ना आपल्याला. एस आर ए प्रकल्प पूर्ण करायचे आहेत ना, तुम्हाला हक्काचं घर पाहिजे ना, आणि मग तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे हक्काचं घर देण्याची प्रक्रिया आपण करू आणि येणारे अडथळे सगळे त्याच्यातले दूर करू आणि सगळ्यांना एस आर ए प्रकल्प मार्गी लावू आणि या भागातल्या लोकांचा विकास, हक्काचं घर देण्याचा निर्णय करू. या सर्व सोसायटीतल्या लोकांना देखील माझी विनंती आहे की आपल्या उमेदवार वृषालीताई हुंडारे यांना पंधरा तारखेला निशाणी काय धनुष्यबाण पंधरा तारखेला बटन दाबून धनुष्यबाणावरच आपल्या उमेदवार, लाडकी बहीणच उमेदवार पण दिलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचा बोलबाला आहे जोरात. शिवसेना भाजपने लाडक्या बहिणी जास्ती. आज पैसे पण आले काही लोकांच्याकडे आणि आले नसेल ते दुपार पण येतील. आणि आपल्याला सांगतो, कोणी काही केलं तरी पण काही फरक पडणार नाही. पण माझी तुम्हाला विनंती आहे, जे लोक अगोदर पण कोर्टात गेले होते बंद पाडायला, कोर्टाने त्यांच्या कानपटात दिली, पळवलं घरी. आता पण गेले, मग त्यांना तुम्ही कायमचा धडा शिकवणार ना, त्यांचा डब्बा गुल करणार. आता एवढे लोक असल्यावर ते डिपॉझिट गुल होणार होणार ना. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणखी बऱ्याच वार्डात जायचं आहे, त्यामुळे आपली रॅली चालू ठेवा. पुन्हा एकदा खुशाली हुंडारे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.